पाचोऱ्यातून मनाला चटका लावणारी एक घटना समोर आली आहे एका खाजगी रुग्णालयात एक महिला प्रसूती झाली लग्नानंतर सतरा वर्षाच्या प्रतीक्षेनंतर महिलेनं एक मुलगा व एक मुलगी अशा दोन गोंडस बाळांना जन्म दिला जुन्या मुलांचा जन्म झाल्यानं कुटुंबात आनंदाला पारावर उरला नाही परंतु नियतीच्या मनात काही वेगळंच होतं काही क्षणात होत्याचं नव्हतं झालं बाळांना जन्म दिल्यानंतर अवघ्या तीन तासातच आईनं जगाचा निरोप घेतला ही दुर्दैवी घटना पाचोरा शहरात घडली ज्योती ज्ञानेश्वर चौधरी वैवर्षा अडतीस असा या दुर्दैवी आईचं नाव उतराण येथील सासर असलेल्या ज्योती चौधरी या परिवारासह पाचोरा इथं वास्तव्यास होत्या पाचोरा शहरातील बाहेरपुरा भागातील माहेर असलेल्या ज्योती यांना लग्नाच्या सतरा वर्षांनंतर मातृत्वाची चाहूल लागली आणि पती आई वडील भाऊ यांच्यासह नातेवाईकांना आनंद झाला बुधवार दिनांक एकोणीस रोजी वेदना होऊ लागल्यानं ज्योती यांना पाचोरा येथील खाजगी दवाखान्यात दाखल करण्यात आले दरम्यान सायंकाळी चार वाजता ज्योती चौधरी यांनी एक मुलगा व एक मुलगी अशा दोन गोंडस बाळांना जन्म दिला लग्नानंतर तब्बल सोळा वर्षानंतर गरोदर राहिलेल्या ज्योती चौधरी यांना प्रसूती झाल्यानंतर ज्योतीसह तिच्या परिवाराचा आनंदानं मन भरून आलं होतं मात्र नियतीला काही वेगळं अपेक्षित होतं प्रसुतीनंतर अवघे तीन तास उलटल्यानंतर ज्योती यांना छातीत त्रास होऊ लागला दवाखान्यात एकच धावपळ उडाली आणि सायंकाळी सात वाजेच्या सुमारास त्यांना हृदयविकाराचा झटका आला आणि त्यातच त्यांनी जगाचा निरोप घेतला या दुर्दैवी घटनेनं महिलेचा पती आई वडील भाऊ यांनी प्रचंड आक्रोश केला या घटनेनं शहरात हळहळ व्यक्त होतीये गुरुवारी पाचोरा इथं अतिशय शोकाकुल वातावरणात त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले